शहरातील मतदारसंघात 1 लाखाहून अधिक मतदारांची नावे डबल आहेत अशी तक्रार माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी केली होती. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी पत्रकार परिषद घेऊन डबल नावे असणाऱ्या मतदारांविरोधात गुन्हे दाखल करण्याचा इशारा दिला आहे.
पण मतदार केंद्र तयार झाले, आता मतदार यादी चांगली करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. अनेक तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत ज्याच्यामध्ये दुबार नावं असल्याची शक्यता वर्तवलेली आहे, किंबहुना दुबार नावं आहेत अशा पद्धतीचीच तक्रार आहे. ते दुबार नावं आम्ही तपासणीचं काम सुरू केलेलं आहे. पण माझं सर्वांना आव्हान असणार आहे की रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट हा जो कायदा आहे, लोकप्रतिनिधित्व कायदा, त्याच्या कलम 31 नुसार मतदार यादीमध्ये दोन ठिकाणी नाव असणं हे कायद्यान्वये गुन्हा आहे आणि याच्यासाठी 1 वर्षापर्यंत तुरुंगवाससुद्धा संबंधित मतदाराला होऊ शकतो. म्हणून माझं सर्व मतदारांना ज्यांचं दोन ठिकाणी नाव आहे अशा सर्व मतदारांना आव्हान आहे की त्यांनी या मतदार पुनरीक्षण कार्यक्रमामध्ये स्वतःहून वगळणीचा अर्ज द्यावा. ते ज्या ठिकाणी राहतात, ज्या ठिकाणी झोपतात, ज्या ठिकाणी खातात ते ठिकाण सोडून इतर सर्व ठिकाणचे नावं त्यांनी स्वतःहून वगळून घ्यावं. आम्ही जे तक्रारी आलेल्या आहेत त्याच्यासाठी कमिटी गठीत केलेली आहे, तपासणी सुरू आहे, इन्क्वायरी चालू आहे. आमच्या चौकशीत आढळलं तर रीतसर प्रक्रिया पार पाडून आम्ही ते नावं वगळणारच आहोत. पण वगळणीचा अर्ज पण दिला नाही आणि आमच्या याच्यामध्ये पण नाही राहिला आणि नंतर जर काही तक्रार आली आणि दोन ठिकाणी मतदाराचं, एकाच मतदाराचं दोन ठिकाणी नाव आहे असं जर सिद्ध झालं तर आम्ही त्यांच्यावर 100% गुन्हा दाखल करणार आहे. यामध्ये कुठेही हयगय केली जाणार नाही आहे. म्हणून ज्यांचं ज्यांचं नाव दोन ठिकाणी आहे त्यांनी कृपा करून या आठवड्याभरामध्ये आपलं नाव वगळण्याचा अर्ज देऊन स्वतःहून वगळून घ्यावा, अन्यथा जी कारवाई आम्ही करू त्या कारवाईला सामोरं जावं लागेल.
सर, छत्रपती संभाजीनगर निवडणूक.